एक महत्त्वाची बातमी, ही बातमी आहे पश्चिम आणि मध्य रेल्वेच्या उपनगरीय मार्गावर अधिक सुविधा संपन्न करण्यासंदर्भातली आणि त्याकरता एसी लोकल उपलब्ध करण्यात येणार आहेत. त्यानुसार बारा ते अठरा डब्यांच्या दोनशे अडतीस लोकल्स करता दोन हजार आठशे छप्पन्न एसी लोकल्स डबे खरेदी करता निविदा प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळातर्फे दोन हजार आठशे छप्पन्न वातानुकूलित वंदे मेट्रो डब्यांची खरेदी आणि दीर्घकालीन देखभालीकरता ई निविदा सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रवासी क्षमता, सोय आणि सुरक्षा यात मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. भविष्यातील प्रवाशांची मागणी पूर्ण करण्याकरता आणि गर्दी कमी करण्याकरता पंधरा डब्यांच्या लोकल सेवांचा आणि आवश्यकतेनुसार अठरा डब्यांच्या लोकलचा समावेश केला जाणार आहे. करार झाल्यानंतर दोन वर्षात पहिला प्रोटोटाईप डबा मुंबईमध्ये दाखल होईल.